प्रसिद्ध मराठी अभिनेत्रीच्या घरावर मोठा दरोडा. प्रसिद्ध मराठी अभिनेत्रीच्या घरावर मोठा दरोडा, गेले दहा तोळे सोने लंपास. मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री आणि निर्माती श्वेता शिंदेच्या घरावर मोठा दरोडा टाकण्यात आला आहे. सातारा शहरातील पिरवाडी परिसरामध्ये श्वेता शिंदेचे घर आहे. श्वेता शिंदे आपल्या आईसोबत एकटीच राहते, पण सिनेमाच्या चित्रीकरणानिमित्त ती मुंबईमध्ये आली होती. याच दरम्यान साताऱ्यातील घरावर चोरट्यांनी दरोडा टाकून दहा तोळे सोन्याच्या दागिन्यांवर डल्ला मारला. चोरट्यांनी श्वेताच्या घरातील कपाट जाळलं आणि यानंतर त्यातील दागिने लंपास केले. यावर अभिनेत्री श्वेता शिंदे यांनी काय सांगितले?
त्यामुळे एक्झॅक्टली किती मालमत्ता गेली माहिती नाही आहे, पण अ, तिच्या जे काय लक्षात आहे तेवढं तिने सांगितलं. नशीब की ती घरात अ, नव्हती, त्यामुळे तिला काही अ, झालं नाही. तर अ, पण मला कॉन्फिडन्स आहे. आत्ताच एस पी साहेबांना भेटली तर साताऱ्याच्या पोलीस यंत्रणाही खूप स्ट्रॉंग आहेत, त्यामुळे काही ना काहीतरी अ, ह्याच्यातून नक्कीच पॉझिटिव्ह होईल आणि अ, ते चोर पकडले जातील अशी आशा करते. एस पी साहेबांनी सांगितलं की ते पर्सनली पण लक्ष घालणार आहेत आणि मला असं वाटतं की मुळातच अ, सगळी पोलीस यंत्रणा ही खूप स्ट्रॉंग आहेच, त्यामुळे अ, मला सुपर कॉन्फिडन्स आहे की ह्याच्यातून काही ना काहीतरी निष्कर्ष निघेल. मी एफ आय आर करायचं काम माझं, माझी जबाबदारी, मी एक नागरिक
आपण भीमशाही न्यूजवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Bhimshahi News, सत्यशिवाय परिवर्तन.
म्हणून बजाव.